JALNA जिल्ह्यातील मठा येथे ओबीसी नेत्यांनी शासनाविरोधात तीव्र भूमिका घेतली आहे. ओबीसी समाजाच्या आरक्षणात मराठा समाजाची घुसखोरी थांबविण्यासाठी आंदोलनाची चेतावणी देण्यात आली असून शासनाने 2 सप्टेंबर 2025 रोजी हैदराबाद गॅजेटच्या आधारे काढलेल्या शासन निर्णयाचा तीव्र निषेध करत तो तात्काळ रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. भारतीय राज्यघटनेने सामाजिक आर्थिकदृष्ट्या वंचित घटकांना आरक्षणाची तरतूद केली आहे, परंतु या घटनाबाह्य आंदोलनाद्वारे मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात घुसविण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप ओबीसी नेत्यांनी केला आहे. त्यांनी स्पष्ट केलं आहे की आधीच आर्थिक, सामाजिक, राजकीय दृष्ट्या मजबूत असलेल्या मराठा समाजाला स्वतंत्र 10% आरक्षण दिलेलं आहे, तरी सुद्धा शिंदे समितीच्या माध्यमातून तब्बल 59 बोगस कुणबी नोंदणी तयार करून ओबीसी प्रवर्गात अन्याय होत असल्याचा आरोप करण्यात आला. ओबीसी समाजाच्या नेत्यांनी शासनाला इशारा दिला आहे की जर शासनाने दबावाला बळी पडून हा GR रद्द केला नाही तर ओबीसी समाजही रस्त्यावर उतरून मोठ्या आंदोलनाचा मार्ग अवलंबेल. स्थानिक नेते सुहास राठोड आणि रामप्रसाद थोरात यांनी यावेळी शासनाने तात्काळ हा अन्याय दुरुस्त करून ओबीसी आरक्षण वाचवावे, अन्यथा परिणामाची जबाबदारी शासनावर राहील असा इशारा दिला आहे.
ओबीसी बांधवांद्वारे सन्माननीय तहसीलदार द्वारा आपण राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्र फडणवीस साहेब यांना या ठिकाणी आम्ही ओबीसीद्वारे एक निवेदन देत आहोत की जो 2 सप्टेंबर रोजीचा असंवैधानिकरित्या जो काढलेला हैदराबाद गॅजेटचा GR आहे तो रद्द करण्याबाबत. आज आपण बघतो की ओबीसी समाजावर हा जो हैदराबाद गॅजेटचा GR आहे या गॅजेटनुसार ओबीसी समाजावर खूप मोठा अन्याय होत आहे. कारण आज आपण बघतो की जो मराठा बांधव आहे हा वास्तविक पाहता जर बघितलं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर या ठिकाणी 288 आमदारापैकी जर बघितलं तर 150 आमदार या मराठा बांधवांचे आहेत. जर यामध्ये शैक्षणिक संस्थांचा जर विचार केला तर 75 ते 80% शैक्षणिक संस्था या मराठा बांधवांच्या अध्यक्षतेखाली चालतात. तर या ठिकाणी आपण बघतो आणखीन जे साखर कारखाने आहेत हेही सुद्धा मराठा बांधवांच्या अध्यक्षतेखाली 75 ते 80% या ठिकाणी आहेत. तर आपण बघतो की मराठा समाज हा या ठिकाणी जो आरक्षण मागत आहे ओबीसी मधून, तर या ठिकाणी मला त्यांना हे सांगायचं की त्यांना अगोदरच जो काही 10% ECBC मधून 10% आरक्षण दिलेलं आहे, तर मराठा समाजांना आमचा विरोध नाहीये की तुम्हाला ओबीसी मध्ये येण्यासाठी विरोध नाहीये, त्यांनी स्वतंत्र त्यांचं आरक्षण मागावं, जेणेकरून की 10% मागा, 20% मागा, आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत. परंतु आम्ही ओबीसी मध्ये कदापि त्यांना सहन करणार नाही, कारण ओबीसी हा जो काही आरक्षण आहे हा आमच्यासारख्या ज्या काही सर्वसामान्य जाती आहेत यामध्ये माळी असतील, तेली असतील, बंजारा असतील, अशा जे काही छोट्या छोट्या जाती आहेत या जातींसाठी हा ओबीसी आरक्षण आज आपण बघतो दिलेला आहे. कारण महाराष्ट्रामध्ये जर विचार करता 360 जाती महाराष्ट्रामध्ये आहेत आणि पूर्ण भारतामध्ये विचार करता तर 6000 जाती या ओबीसी मध्ये आहेत. तर फडणवीस साहेबांना मी ओबीसी बांधवांच्या माध्यमातून एकच सांगू इच्छितो की फडणवीस साहेब, आपण जो काही हा GR काढलेला आहे हा तात्काळ रद्द करावा, नाहीतर आम्ही ओबीसी बांधवांद्वारे एक शब्द सांगतो तुम्हाला की विरोधाला विरोध असतो म्हणून आम्ही कोणाच्या वाटेला जात नाही, विरोधाला विरोध असतो म्हणून आम्ही कोणाच्या वाटेला जात नाही, पण आमच्या वाटेवरती येऊन जर आमची भूकमारी करत असाल तर आम्ही तुमच्या वाटेवरती येऊन तुमची वाट लावल्याशिवाय राहणार नाही. हा ओबीसीचा इतिहास आहे. म्हणून मी तुम्हाला ओबीसीच्या माध्यमातून सांगतो की जर हा GR रद्द झाला नाही तर आम्ही या ठिकाणी निवेदने देऊन मोर्चे काढू, त्यानंतर गरज पडली तर उपोषणे करू, साखळी पद्धतीने उपोषण करू, शेवटच्या श्वासापर्यंत आम्ही ओबीसीच्या आरक्षणासाठी लढू. एवढे बोलून मी माझे दोन शब्द.
शासनानं 2 सप्टेंबरला माननीय मनोज जरांगे यांच्या झुंडशाहीच्या आंदोलनाच्या दबावाला बळी पडून हैदराबाद गॅजेट आणि सातारा गॅजेट लागू करण्याची जी काही घोषणा त्या ठिकाणी केलेली आहे. सातारा गॅजेट लागू करण्यासाठी त्यांनी मुदत मागितली, परंतु हैदराबाद गॅजेटचा अंमलबजावणीचा GR मात्र त्या ठिकाणी तात्काळ काढलेला आहे. आणि म्हणून मराठा समाजाच्या सरसगट ओबीसीकरणाचा प्रवास मागच्या दारानं या गॅजेटच्या माध्यमातून त्या ठिकाणी सुरू झालेला आहे. मुळातच त्या ठिकाणी अनेक जाती या अनेक पिढ्यापासून त्या ठिकाणी खितपत पडलेल्या आहेत आणि या छोट्या मोठ्या जातींना आरक्षणाची तरतूद या घटनेनं त्या ठिकाणी केलेली असल्या कारणानं कुठंतरी अलीकडच्या काळात या जमातीचे प्रतिनिधी, या जातींचे प्रतिनिधी शिक्षणात, नोकऱ्यात आणि राजकारणामध्ये त्या ठिकाणी दिसू लागले आणि हाच पोटशूळ काही राजकारणी लोकांच्या पोटामध्ये त्या ठिकाणी उठलेला आहे. आणि म्हणून या लोकांना सत्तेपासून बेदखल करायचं, नोकऱ्यापासून त्या ठिकाणी बेदखल करायचं, शिक्षणापासून त्या ठिकाणी बेदखल करायचं आणि पुन्हा पहिल्यासारखं आपल्या इथं गुलामगिरी करण्याची त्यांची पूर्वीची जी काही पद्धत होती ती पुन्हा त्या ठिकाणी निर्माण करायची. यासाठी ह्या आरक्षणाला ओबीसी आरक्षण संपवण्याचा घाट त्या ठिकाणी दबावाखाली महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी घातला जातोय आणि अशा पद्धतीच्या या दबावाला महाराष्ट्र शासनानं सुद्धा त्या ठिकाणी संमती दिलेली आहे आणि ते आरक्षण लागू करण्याचं ठरवलेलं आहे. आणि म्हणून 2 सप्टेंबरचं ते जे गॅजेट तो आदेश रद्द करावा, 59 लाख नोंदी रद्द कराव्यात आणि ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागू नये अशा प्रकारच्या मागणीसाठी आज ओबीसी समाजातल्या सर्व घटकांनी आज माननीय तहसीलदार मंठा यांना निवेदन देऊन आपल्या भावना शासनापर्यंत पोहोचवलेल्या आहेत.
News Xpress साठी जगदीश राठोड यांची बातमी.